हॅलो, मी ऋतुजा. आज एका वेगळ्या आणि अगदी भलत्याच वेगळ्या विषयावर मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. नाही नाही, बोर नाही होणार असं मला वाटतंय. बघूया हा विषय सुरुवात केल्यावर तुम्हाला मजा येते का बोर होतंय. तर towel, exactly you heard it right, towel जो अंघोळ करायला जाताना आपण अशा पद्धतीने किंवा अशा पद्धतीने अगदी स्टाईलमध्ये घेऊन जातो तो टॉवेल, ज्याला आपण कधी कधी छोटा साईज असेल तर नॅपकिनही म्हणतो. हा, त्यालाच दुसरं नाव आहे हँड टॉवेल. पण थोडक्यात काय, टॉवेल हा आपल्याला एक क्षुल्लक गोष्ट वाटते, बरोबर? पण त्याच गोष्टीने जर तीन वेगवेगळ्या प्रांतातल्या, वेगवेगळ्या स्वभावाच्या, अगदीच वेगवेगळ्या परिस्थितीतल्या मुलींना आयुष्यभरासाठी जोडून ठेवणार असेल तर? नाही ना लक्षात आलं? तर सांगते. टॉवेल नावाची एकांकिका मध्यंतरी मला अशीच सुचली. काय माहिती नाही का, पण माझ्या अनेक मैत्रिणी अशा आहेत ज्या हॉस्टेलवर राहतात. हा, म्हणजे मीही थोडाफार अनुभव घेतला हॉस्टेलचा, पण त्यांच्याकडून ऐकलेले जे किस्से आहेत त्या किस्स्यावरून म्हटलं बरेच दिवस झाले काहीतरी लिहायचंय, मग काय लिहावं म्हणून मी एकदा मांडी ठोकून मस्त ऐटीत लिहायला बसले. विचार केला, भरपूर विचार केला आणि म्हटलं लिहूया तरी, हरकत काय, दोनच पानं लिहायची, त्या व्यतिरिक्त नाही. असं झालं. मग म्हटलं ठीक आहे, दोन पानं लिहून झाली, तिसरं पान झालं, चौथं झालं, पाचवं झालं, अशी बरीच पानं झाली आणि बघता बघता त्याची एक एकांकिका तयार झाली. हा पहिला माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का होता. म्हटलं मी एका बैठकीत एकांकिका लिहिली आहे, मलाच आश्चर्य वाटलं. मग तो विषय वाचल्यानंतर म्हटलं ह्याला नाव काय द्यावं. मग खूप विचार केल्यानंतर सुचलं की याचा केंद्रबिंदू असा आहे की एक टॉवेल तीन हॉस्टेलवर राहणाऱ्या मुलींना एकत्र जोडून ठेवतो, मग नाव द्यायला काय हरकत आहे, टॉवेल. म्हणून त्या एकांकिकेला टॉवेल असं नाव दिलं. मग सहज म्हणून माझ्या एका मित्राने मला कोल्हापूर कामगार स्पर्धेचं एक पोस्टर पाठवलं होतं, ज्यात आम्ही नाट्यशास्त्र विभागाने भाग घेतला होता.
मग मी म्हटलं अरे आम्ही भाग घेतला याच्यात. तर तो म्हटला तुझ्याकडे एखादी रेडीमेड एकांकिका आहे का कुणाचीही, जी करता येईल, ज्याच्यात 3 मुली आहेत कॅरेक्टर्स. म्हटलं माझीच आहे, म्हटलं मी आत्ता एक लिहिली आहे नुकतीच. तो मला म्हटला देतेस का वाचायला? मी त्याला वाचायला दिली. तर त्याला तो विषय का कोण जाणे पण प्रचंड आवडला आणि तो म्हणाला की आपण ही एकांकिका कामगार महिला स्पर्धेत टाकूया. तसंही त्यांचा नियमच हा आहे की लेखिका पण मुलगी पाहिजे आणि काम करणारे कलाकारही मुलीच पाहिजे, आणि 3 मुलींचं जसं मला गरज आहे तशीच एकांकिका ही आहे. सो एक वेगळा विषय आणि एक वेगळा प्रयोग म्हणून ही एकांकिका त्यांनी माझ्या परवानगीने कामगार स्पर्धेत टाकली. आणि खरं सांगू, माझ्या ध्यानी मनीही नसताना एकांकिकेला कामगार महिला स्पर्धेत तिसरा नंबर मिळाला. या गोष्टीचं अजूनही मला आश्चर्य वाटतं. खरंच अगदी 1,00,000% खरं मला या गोष्टीचं अजूनही आश्चर्य वाटतंय की कसं काय ही एकांकिका तिसऱ्या नंबरनी आली. म्हणजे एक वेगळाच विषय जो कधीच कोणाच्या ध्यानीमनी नसतो, तो विषय मलाच एक कसं सुचलं समजत नाही. पण हा, मग लिहिताना म्हटलं की यार अशी कुठली जागा जिथे अनेक मुली किंवा एकच्या वर अनेक मुली अशा राहतात, घर तरी नसतं, कारण फॅमिलीत एकमेकांचे टॉवेल्स कोणीच वापरत नाही आणि अतिस्वच्छताप्रिय असलेली मनुष्य किंवा एक मुलगी जी आपला टॉवेल काय साधा आपला पेनही दुसऱ्या कोणाला वापरायला देत नाही किंवा आपला नॅपकिनही दुसऱ्या कोणाला वापरायला देत नाही, ती मुलगी आपला टॉवेल आपल्या 2 मैत्रिणींना वेळ पडल्यानंतर स्वतःहून वापरायला देते. आश्चर्य वाटतंय ना? एक्झॅक्टली. तर हा विषय असाच आहे. म्हणजे अगदी स्वच्छ भारत अभियान या कॅम्पेनमध्ये पोस्टरवर जर तिचा चेहरा लॉन्च केला तर पार्लेजी सारखी जी मॉडेल आहे ती जशी जगप्रसिद्ध झाली तशी स्वच्छ भारत अभियानावरची ही मॉडेल म्हणजे टॉवेल एकांकिकेतलं हे कॅरेक्टर जर तिथे लॉन्च केलं तर जगप्रसिद्ध होईल स्वच्छ भारत अभियान कॅम्पेनसाठी. अशी असलेली मुलगी आपला टॉवेल हक्कानी तिच्या एका मैत्रिणीला वेळ पडल्यावर वापरायला देते.
तर माझ्यासाठी हा अनुभव एक प्रचंड नाविन्यपूर्ण होता. मला एक वेगळं काहीतरी देऊन जाणारा होता. मग ह्याचं सेन्सॉर करायचं ठरलं. मग त्यासाठी रंगभूमी परिनिरीक्षण मंडळाला पत्र लिहिलं, त्यांना ते पाठवलं आणि काही महिन्यांनी त्याचं सेन्सॉर सर्टिफिकेट सुद्धा माझ्याकडे आलं आणि खाली नाव होतं ऋतुजा बडवे. ज्या वेळेला कामगार कल्याण महिला स्पर्धेत मी ही एकांकिका बघायला मागे बसले होते, त्यावेळी एक जी अनाउन्समेंट असते ना, जी मला फार आवडते, हा, रंगदेवता आणि नाट्यरसिका प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून सहर्ष आणि सविनय सादर करतोय एकांकिका टॉवेल, लेखिका ऋतुजा बडवे. हे ऐकल्यानंतर मला एक मिनिट खरंच स्वतःवरही विश्वास बसेना की आत्ता या क्षणी माझीच एकांकिका आणि माझंच नाव उच्चारलं गेलंय. हेच बघितल्यानंतर मला असं वाटलं की तिथून बाहेर पडावं का कसं, मला एकदम ऑकवर्ड झालं तिथे थांबायला. पण मी एकांकिका बघितली, त्या मुलींनी केलेलं सादरीकरण बघितलं, मला ते आवडलं आणि नंतर सगळ्या टीमसोबत मी जाऊन सगळ्यांना मनापासून अभिनंदन केलं की त्यांनी माझ्या पहिल्या प्रयत्नाला कुठेतरी यशस्वी करायला एक सिंहाचा वाटा उचलला आणि याच्यात हे सगळं क्रेडिट त्यांचं आहे. तर असा होता एक हा छोटासा अनुभव. तुम्ही सांगा, रोज तुम्ही वापरत असलेला टॉवेल तुमच्यात वेगळा दुवा निर्माण करतो का? मला ऐकायला नक्की आवडेल. Bye bye.